सर्व सामान्य आघाडीचे सर्व आदरणीय पवार साहेब आहेत कार्यकर्त्या गांधी आदरणीय राहुल गांधी आदरणीय साहेब आदरणीय सीताराम इंचुरी साहेब देपी गावी साहेब अरविंद केजरीवाल साहेब ओ एनडी आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी माझ्यावर तो विश्वास टाकला आहे तो विश्वास हा सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये माझ्या खात्यामध्ये राहून ही निवडणूक जनतेने हातात घेऊन जी विजय संपादन केलेली आहे त्याच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता आहे त्यामुळे हा विजय हा सर्वसामान्य मतदारांचा विजय आहे असं समजतो आदरणीय पवार साहेबांना मानणारा हा मतदार संघ आहे परंतु पाठिंबाच्या वीस वर्षापासून हा मतदार संघ आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला मिळत होता आमदार असताना मिळत होता परंतु यावेळेस एकही आमदार बरोबर नसताना

आता ग्राउंड वर जास्त निवडणुकीमध्ये मतदारांनी दाखवून दिले ही निवडणुकीच्या अगोदर रडीचा गाव खेळून माझ्यासारख्या एक माझा म्हणजे तो बिचारा तिसरी शिकलेला उमेदवाराला सर म्हणून उप करून हे षडयंत्र त्यांनी खेळ होतं परंतु नियती कोणाला माफ करत तू हे दाखवून दिले काय मुद्दे घेऊन तुम्ही आता पुढे जाणार आहात आए, आए, या या संघामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्न आहेत बेरोजगारी आहे पाण्याचा प्रश्न आहे आरोग्याचे प्रश्न अशा मूलभूत समस्या रेल्वेचे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी आदरणीय पवार साहेबांच्या किंवा महाविकास आघाडी येण्या आघाडीच्या नेते मंडळींच्या ने मार्गदर्शनाखाली चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार